नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण चाललेलो आहोत कडाव येथे. तेथे जाऊन आपण गणपतीचं दर्शन घेऊया. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण चाललेलो आहोत कडाव येथे. तेथे जाऊन आपण गणपतीचं दर्शन घेऊया. चला, पुढचा प्रवास चालू करूया. आता आपण इथे पोहोचलेलो आहोत कडावच्या गणपतीच्या इथे. आत जाऊया. इथे आल्यानंतर तुम्हाला हार, फुलं, नारळ काही पाहिजे असेल तर त्याची दुकानं देखील इथे आहेत. आत आल्यानंतर गणपतीच्या पुढील जे कमान दिसते ही जवळजवळ 35 फूट उंचीची ही कमान आहे. या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर हे मंदिर साधारणतः अंदाजे 4000 ते 5000 वर्षापूर्वीचं असावं. मुद्दल पुराणामध्ये बालदिगंबर गणेशाचा उल्लेख देखील आहे आणि तो युद्धभूमीत गेलेल्याचा देखील उल्लेख आहे असं दिसण्यात आलेलं आहे. ते हे स्थान असावं असा अंदाज वर्तवला जातो. हे जे गणपतीचं मंदिर आहे हे स्वयंभू गणपतीचं मंदिर आहे. धुळेवाडी म्हणून इथे जवळच एक गाव आहे, येथे ह्या गणपतीची मूर्ती सापडलेली आहे. या मंदिराचा पहिला जीर्णोद्धार जो झाला होता हा पेशव्यांनी केलेला आहे असं सांगितलं जातं. ही जी मूर्ती दिसते ही आधी 6 फूट उंच आणि त्याच्यावर 9 इंचाचा थर लेप जो होता हा लावलेला होता. पण कालांतराने 1952 साली डिसेंबर महिन्यामध्ये मूर्तीचा खालील भाग, खालील जो कवच होता हा पडला. हे पडल्यानंतर असं दिसण्यात आलं की गणेशाची ही बैठी मूर्ती आहे आणि त्यात दिगंबर स्वरूप. व त्यानंतर काही दिवसांनी अर्धा भाग जो राहिलेला होता हा विधी करून काढल्यानंतर बाल दिगंबर गणेशाची मूर्ती आपल्याला बघायला भेटली. आत्ताची जी मूर्ती आहे ही 3.5 ते 3.75 फुटा एवढीच आहे. त्यानंतर 1991 साली परत या मंदिराचे जीर्णोद्धार करण्यात आलं व कळस रोपण करण्यात आलं. कळस रोपण झाल्यानंतर या गणपतीला बाल दिगंबर गणेश म्हणून या गणपतीचं नामकरण करण्यात आलं. चला आपण आता जाऊया आणि त्यांचं दर्शन घेऊया. या गणपतीच्या गळ्यामध्ये हार, दोन हातामध्ये शस्त्र आहेत, एक हात सोंडेखाली आहे व एका हाताने गणपती बाप्पा आपल्याला दर्शन देत आहेत.
हा जो दिसतो हा मंदिराचा गाभारा आहे. या गाभाऱ्यामध्ये गणपतीचा जुना फोटो देखील आहे. त्यानंतर इथे काही धार्मिक फलक लावण्यात आलेले आहेत. तसेच येथे बसण्यासाठी प्रशस्त अशी जागा देखील आहे. खूप भाविक येतात, दर्शन घेतात. माघी महिन्यामध्ये या गणपतीच्या मंदिरामध्ये खूप मोठा उत्सव देखील असतो. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर येथे देखील एक शिवलिंग आहे. ही पुरातन शिवलिंग आहे. आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. मंदिराच्या आत आल्यानंतर आकर्षण अशी नंदीची मूर्ती आपल्याला दिसते. ही मूर्ती देखील पुरातनच मूर्ती आहे. हे जे आता तुम्हाला दिसतंय हे पुरातन शिवलिंग आहे, बघू शकता तुम्ही. याच्या बाजूला जे स्तंभ उभारलेले आहे त्याच्यावर छान असं नक्षीकाम करून कलर देखील मारण्यात आलेला आहे. चला आपण जाऊया आणि त्याचं दर्शन घेऊया. येथे दर्शन घेतल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन गेले. दोन्ही मंदिराच्या मध्यभागी हे छोटंसं असं दिसतंय तुम्हाला, हे संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर देखील आहे. त्यानंतर छोटंसं इथे गणेशाची मूर्ती देखील आपल्याला बघायला भेटते, बघू शकता तुम्ही. इथले बांधकाम अजून पूर्ण झालेलं नाहीये, बांधकाम चालू आहे इथे. बाहेर आल्यानंतर तुम्हाला अजून एक गणपतीचं छोटंसं मंदिर लागेल, त्याचं पण आपण दर्शन घेऊया. दर्शन घेऊन पूर्ण झाल्यानंतर हे मागील बाजूस आल्यानंतर सुंदर असा तलाव आपल्याला बघायला मिळतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.